नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेने छोट्या पडद्यावर तब्बल 4 वर्षे अधिराज्य गाजवून प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. काही दिवसांपूर्वीच आई कुठे काय करते मालिकेची मुख्य नायिका अरुंधती म्हणजेच मधुराणी प्रभुलकर आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेत झळकली होती. आता मधुराणी पाठोपाठ आणखी एक खास व्यक्ती स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री घेणार आहे. स्टार प्रवाहच्या आई कुठे काय करते या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. या मालिकेतील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. विशेषतः मालिकेतल्या खलनायकांची सुद्धा प्रेक्षकांना भुरळ पडली होती. या मालिकेतील लोकप्रिय आणि सतत अरुंधतीला त्रास देणारं पात्र म्हणजे अनिरुद्ध देशमुख. अभिनेते मिलिंद गवळी ही भूमिका साकारत होते. आता मालिका संपल्यावर अनिरुद्ध पुन्हा एकदा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेत ते एंट्री घेणार आहेत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत माजी समाज कल्याण मंत्री यशवंतराव भोसलेंची भूमिका ते साकारणार आहेत. मालिकेत सध्या पार्थनंदिनीच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. या धामधुमीत यशवंतराव भोसलेंच्या एंट्रीने कथानकात नवा ट्विस्ट येणार आहे. तर मित्रांनो, आपण मिलिंद गवळी यांना पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.